नारायण राणेंच्या दिसण्याची आणि त्यांच्या बोलण्याची भलेही तुम्ही टर उडवत असला तरी तुम्हाला माहिती नसेल की हेच नारायण राणे 20वं शतक संपायला आलेलं असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मग 21वं शतक सुरू झालं आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद मागे पडलं ते पडलंच. त्यांच्यानंतर महाराष्ट्राला डझनभर मुख्यमंत्री लाभले, पण तेव्हाही नारायण राणेंना 4 वेळा मुख्यमंत्रीपदानं हुलकावणीच दिली. त्यापैकी 2 वेळा तर नुकतेच भाजपवासी झालेले त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी ashok chavan यांच्यामुळेच त्यांना मुख्यमंत्रीपदापासून दूर राहावं लागलं. आणि आता भाजपमध्ये आल्या आल्याच ashok chavan यांना जी राज्यसभेची खासदारकी मिळाली तीही नारायण राणे यांच्याच जागी. फक्त आणि फक्त नारायण राणेंना अडचण निर्माण करायची एवढंच अशोक चव्हाणांकडे काम आहे. पक्षवाढीसाठी त्यांनी कोणतंही काम केलेलं नाही. अशोक चव्हाणांनी पक्ष म्हणजे काँग्रेस संपवण्याचंच काम केलंय. आता ashok chavan भाजपात आल्यानंतर नारायण राणे यांचं हे जुनं वक्तव्य व्हायरल होतंय आणि त्याला कारणही तसंच आहे बरं का. म्हणूनच म्हटलं की राणे विरुद्ध चव्हाण वादाचा एकदाचा काय तो विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच व्हिडिओला लाईक पण करा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला मदत होईल. 19 वर्षापूर्वी म्हणजे 2005 साली खुद्द बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनेला अक्षरशः खिंडार पाडत तब्बल 11 आमदारांना सोबत घेऊन नारायण राणे यांनी काँग्रेस जॉईन केली होती. ठरलं काय होतं तर 6 महिन्यात राणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. पण विद्यमान मुख्यमंत्री असलेल्या विलासराव देशमुखांना 6 महिने उलटूनही काही काँग्रेसने पदावरून हटवलं नाही ना राणे मुख्यमंत्री बनले. पण जमेची बाब ही झाली की राणे विलासरावांच्या मंत्रिमंडळात महसूल मंत्री मात्र झाले. पण मामूली आदमी समजा क्या म्हणत राणे यांनी त्या टर्ममध्ये म्हणजे 2005 ते 2008 या कालावधीत नाही म्हणायला 3 वेळा तरी दिल्लीवारी केलीच होती. आणि प्रत्येक भेटीत पुढच्याच आठवड्यात तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घ्याल असंच आश्वासन त्यांना मिळालं होतं. पण दिवसामागून दिवस जात असताना राणेंना मुख्यमंत्री पद म्हणजे निवडणुकाच्या बेटात लाल फळासारखं दिसू लागलं होतं. दुर्दैवानं मुंबईवर 26/11चा दहशतवादी हल्ला घडला आणि विलासरावांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. आता नारायण राणेंना खात्री होती की काँग्रेस हायकमांड आपला शब्द पाळेल आणि आगला सीएम आपणहीच बनेगा. मग दिल्लीतून ए.के. अँटनी, प्रणव मुखर्जी आणि दिग्विजय सिंग यांचं निरीक्षक म्हणून आलेलं पथक मुंबईला येऊन खलबत करू लागलं. तेव्हा ते विधिमंडळातल्या प्रत्येक आमदाराला भेटलं होतं. राणेंच्या म्हणण्यानुसार विधिमंडळातल्या भेटीत नारायण राणेंना काँग्रेसच्या 48 आमदारांचा पाठिंबा होता, तर अशोक चव्हाणांना 32 आमदारांनी साथ दिली होती. विधिमंडळाच्या पायरीवरून निरीक्षक राणेंचं नाव घोषित करतील अशी अपेक्षा असताना तेव्हा ते जाहीर झालं नाही. मग निरीक्षकांच्या पथकासोबत राणे खुद्द दिल्लीला जात असताना दिग्विजय सिंग यांनी राणेंचं अभिनंदन देखील केलं होतं.
पण सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री म्हणून ashok chavan यांचं नाव जाहीर झालं आणि राणे विरुद्ध चव्हाण संघर्षाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. ashok chavan यांची मुख्यमंत्री बनण्याची पात्रता नाही, ते तर स्वतःचं साधं मंत्रिपद सुद्धा सांभाळू शकत नाहीत, हा माणूस माझा प्रतिस्पर्धी कसा काय होऊ शकतो, असे ते जाहीरपणे बोलू लागले. मग आपण मनात आणलं तर हे सरकार देखील पाडू शकू हे म्हणण्यापर्यंत राणे आक्रमक झाले होते. त्यांच्या या अशा बेताल वक्तव्यांमुळे त्यांचं काँग्रेसमधून तेव्हा निलंबन देखील झालं होतं. मात्र 2च महिन्यात ashok chavanांच्या मध्यस्थीने त्यांना पुन्हा पक्षात घेण्यात आलं आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात त्यांना उद्योगमंत्री बनवण्यात आलं. पण ठीक आहे, 2009ची विधानसभा दूर नाही म्हणत राणे आशा लावून राहिले. पण तेव्हाही मुख्यमंत्री पदाची माळ ही चव्हाणांच्याच गळ्यात पडली आणि राणे उद्योगमंत्री झाले. पण तिसऱ्यांदा डावलल्याचे शल्य मात्र त्यांच्या मनात कुठेतरी राहिलेच होते. पुढे आदर्श घोटाळ्यात नाव आल्यावर ashok chavanांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. तेव्हा पहिले 3 डाव देवाला दिल्यावर आता चौथ्या वेळी राणेंना विश्वास होता की ते मुख्यमंत्री होतील. पण दिल्ली दरबारी काम करणारे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री बनले आणि पुन्हा राणेंच्या तोंडाला काँग्रेसकडून कडुनिंबाची कडू झार पाणी पुसली गेली. हा, आता उद्योगमंत्रीपद होतं, पण तेही दुधाची ताण ताकावर भागवल्यासारखंच होतं. जुलै 2014ला राणे मनातील खदखद व्यक्त करू लागले. आपण काँग्रेसमध्ये येऊन एक दशक झालं तरी काँग्रेसनं आपल्याला दिलेलं मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन काही पाळलं नाही याची खंत त्यांनी व्यक्त केली. मग 2014च्याच निवडणुकीत आपल्याच बालेकिल्ल्यात झालेल्या पराभवानंतरही राणे काँग्रेसमध्येच राहिले. पुढच्याच वर्षी काँग्रेसने राणेंना वांद्रे पूर्वमध्ये शिवसेना आमदार बाळा सावंत यांच्या निधनानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीचं तिकीट दिलं, पण तिथेही राणेंचा पराभवच झाला. आता हे लयच झालं म्हणत राणेंनी आपल्या प्रहार वृत्तपत्रात राणे लढले काँग्रेस हरली या शीर्षकाच्या खाली एक लेख लिहिला. त्यात त्यांनी त्यांच्या पराभवाचं खापर काँग्रेस नेत्यांवर फोडलं होतं. खास करून तेव्हा प्रदेशाध्यक्ष असलेले ashok chavan यांच्यावर त्यांचा रोख होता. त्यानंतर काही दिवसातच राणेंनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि आपला स्वतःचा महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष काढला. पुढे तोही त्यांनी भाजपमध्ये विलीन केला आणि नारायण राणे भाजप सरकारमध्ये राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेले आणि आज ते केंद्रीय मंत्री देखील आहेत. पण काल ashok chavan त्यांचे जुने प्रतिस्पर्धी भाजपमध्ये सामील होताच राणेंची विधानसभा जागा जाणार हे निश्चित झालं आणि राणेंचं जुनं विधान पुन्हा वर आलं. बाकी राजकारणात कुणी कुणाचा कायमचा वैरी नसतो, त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा, तो शेअर पण करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.